लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांसह उत्साहात साजरा. तुंगी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला ग्रामस्थांची पसंती. बातमी येते औसा येथून. औसा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुंगी बुद्रुक येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांची कवायत, डंबेल्स, लेझिम इत्यादी सादरीकरण केले. शाळेतील शालेय समिती व शिक्षकांच्या सुसज्ज नियोजनातून सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सांस्कृतिक कार्यक्रमात जवळपास बावीस गीतांवर विविध सादरीकरण सादर करण्यात आले. यामध्ये देशभक्तिगीत, लोकगीत सह लेझिम डान्स सादर करण्यात आले. या निमित्ताने प्राथमिक शाळा तुंगी बुद्रुक या शाळेत शिकून सध्या अमेरिकेत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून कार्यरत असलेले तुंगी गावचे सुपुत्र सचिन महादेव कलाने यांचा उपसरपंच श्री बाजीराव जाधव यांच्या हस्ते व त्यांचे वडील महादेव कलाने यांचा तुंगी खुर्दचे उपसरपंच सतीश सूर्यवंशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना सचिन कलाने यांनी दोन हजार पाचशे एकावन्न रुपये बक्षीस देऊन प्रोत्साहन दिले. या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष जाधव, उपाध्यक्ष सुनील पवार, सदस्य सुरेश सूर्यवंशी, मनीषा चव्हाण, सरपंच मोहन कावळे, उपसरपंच बाजीराव जाधव, ग्रामसेवक पाटील, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालक व ग्रामस्थांचा उत्स्फूर्तपणे सहभाग होता. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमातील गीतांना व गाण्यांना प्रेक्षकांनी भरघोस बक्षिसे दिले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक Kulkarni sir, Swami sir, Kabade sir, Dhanegave sir, Jhingade sir, Kamble madam, Ghodke madam, Motade madam, Phulware madam, Jadhav madam, Jadhav sir, Sontakke sir परिश्रम घेतले व शाळा व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य व तुंगी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.